श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या सव्वीस ऑगस्टला म्हणजेच मंगळवारी आलेली आहे हरतालिका. आपल्या हिंदू पंचांगानुसार भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला हरतालिकेचे व्रत हे केले जाते. महाराष्ट्रासह संपूर्ण भारतात अनेक राज्यांमध्ये हे व्रत केले जाते. विवाहित महिला पतीच्या कल्याणासाठी आणि दीर्घ आयुष्यासाठी आणि कुमारिका उत्तम वर मिळावा यासाठी हे व्रत करत असतात. असं म्हणतात की या व्रताची सुरुवात देवी पार्वतीने महादेवाला प्राप्त करण्यासाठी केली होती आणि म्हणूनच त्यामुळे या दिवशी महिला उपवास करतात आणि शिवलिंगासह देवी पार्वतीची पूजा आराधना करत असतात. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथी ही पंचवीस ऑगस्टला दुपारी बारा वाजून चौ छत्तीस मिनिटांनी सुरू होणार असून ही तिथी सव्वीस ऑगस्टला दुपारी एक वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत संपणार आहे. उदया तिथीनुसार मंगळवारी सव्वीस ऑगस्टला हे हरतालिकेचे व्रत केले जाणार आहे. हरतालिकेचा दिवस हा अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो. या दिवशी स्वतः भगवान शिवशंकर आणि माता पार्वती त्यांच्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवरती येत असतात. त्यामुळे वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या इतक्या जास्त तुलनेमध्ये असतात की आपल्या घरातील सर्व दारिद्र्य हे दूर होतात. म्हणून या दिवशी व्रतासोबतच भगवान महादेव आणि माता पार्वतीच्या पूजेसोबतच काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या मंगळवार हरतालिका, आपल्याला घरामध्ये या झाडाचं एक पान जे आहे तर ते घेऊन यायचं आहे. यामुळे घरामध्ये चहूबाजूने पैसा येईल, कर्ज संपेल, सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल, आपल्या घराची, पतीची, मुलांची अगदी भरभरून प्रगती होईल. त्याचबरोबर घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, शत्रू तुमच्यासमोर गुडघे टेकवेल, तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती इच्छा तुमची पूर्ण होईल. तर आता हा उपाय तुम्हाला कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम पार्वती देवे नमो नमः लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून पार्वतीची तुमच्या कुटुंबावर, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. आपल्याला मंगळवारी हरतालिकेच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. सकाळपासनं ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा हा उपाय तुम्ही करू शकता. हरतालिकेचा दिवस हा अत्यंत पवित्र आणि शुभ दिवस मानला जातो. या दिवशी भगवान शिवशंकर आणि माता पार्वतीचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्याचा सर्वोत्तम दिवस मानला जातो. ज्या घरात हरतालिकेच्या दिवशी हा एक उपाय केला जातो त्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करत असते. कारण आपल्या सर्वांनाच माहीत आहे की हरतालिकेचा दिवस हा माता पार्वतीला समर्पित आहे आणि माता पार्वती ही देखील एक देवी आहे आणि त्यामुळेच या दिवशी धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी काही प्रभावी उपाय केले जातात. जर तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, काही कारणाने तो घरातून पैसा हा निघून जात असेल, म्हणजेच घरात पैसा हा टिकत नाही, एखादा छोटा मोठा तुम्ही उद्योग व्यापार करताय त्यामध्ये तुम्हाला यश मिळत नाही, व्यवस्थित चालत नाही, कष्ट करताय, मेहनत करताय तरीही तुम्हाला त्या कष्टाचं मेहनतीचं यश मिळत नाही, सतत तुम्हाला इतरांकडनं पैसे घेण्याची वेळ येत असेल, कर्ज घेण्याची वेळ येत असेल, तुमच्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नसेल, आलेला पैसा हा आजारपणांमध्ये किंवा इतर कारणांमुळे घरातून बाहेर जात असेल तर हा उपाय तुम्ही नक्की करा. हा उपाय केल्याने घरातील सर्व आर्थिक समस्या या दूर होतात आणि घरात पैसा येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतात. तसेच हा उपाय केल्याने तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहील. तुमच्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. कारण काही दिवसांचे महत्त्व हे खूप जास्त असते आणि आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि म्हणूनच हरतालिकेच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाही. त्या उपायांचा आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होते. जेव्हा आपण या दिवशी काही प्रभावी उपाय करतो तेव्हा आपल्या आयुष्यात सकारात्मक गोष्टी घडायला सुरुवात होत असतात आणि म्हणूनच आपल्याला हे उपाय जे आहे तर ते नक्कीच करायचे असतात. हरतालिकेच्या दिवशी तुम्ही नक्की हा उपाय करा तर तुमच्या जीवनातील सर्व त्रास जे आहेत तर ते दूर होतील. तुम्हाला या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करून सर्वात प्रथम आपल्या देवघरातील देवांचे विधिवत पूजन करून घ्यायचं आहे. देवघरामध्ये शिवलिंग असेल तर त्यावरती तुम्हाला शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती, दिवा लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्ही हा उपाय करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक लोटा जल घ्यायचा आहे. आता तांब्याचा कलश असेल तर तो घ्या, नसेल तर साधा स्टीलचा कलश असेल तर तो घेतला तरीही चालेल. आपल्या आजूबाजूला अनेक प्रकारची झाडं झुडपं असतात आणि त्या झाडाझुडपांमध्ये साक्षात देवी शक्ती जी आहे तर त्या निवास करत असतात आणि ज्यावेळेस या पवित्र तिथी पृथ्वी तलावरती असतात ह्या दैवी शक्ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये जागृत झालेल्या असतात. या झाडांची पूजा केल्यामुळे साक्षात त्या देवतेची विशिष्ट कृपा ही आपल्यावरती प्राप्त होत असते आणि आपल्या मनातील ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण होत असतात. तुमच्या ज्या इच्छा असतील मग त्या कर्जमुक्ती, धनप्राप्ती, लक्ष्मी प्राप्ती संबंधित किंवा तुमच्या शारीरिक मानसिक काही इच्छा असेल तर त्या इच्छा तुमच्या पूर्ण होऊ शकतात.
तर आपल्या एखाद्या आपल्या आजूबाजूला अशी जळाऊ प्रवृत्तीची लोकं राहतात ना की त्यांना आपली झालेली प्रगती जी आहे तर ती बघवत नाही आणि काय होतं की त्यामुळे आपली कुठेतरी प्रगती थांबून जाते. शत्रुपीडा, शत्रुदोष जे आहेत तर ते आपल्या मागे लागतात. आपल्या मनामध्ये सतत नकारात्मक विचार हे येत असतात, सतत वाईट विचार आपल्या मनामध्ये येत असतात. अशा आपल्या ज्या काही अनेक समस्या आहेत ना तर त्यासाठी तुम्ही हा उपाय नक्की उद्या हरतालिकेला करून बघा, तुम्हाला याचा चांगला फायदा हा झाल्याशिवाय राहणार नाही. घरामध्ये जर सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर आपल्याला एक तांब्या पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे उंबराचं झाड म्हणजे ज्याला आपण औदुंबराचं झाड म्हणतो बघा, तर त्या औदुंबराच्या झाडाजवळ आपल्याला जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला हे पाणी त्या झाडाला अर्पण करायचं आहे. उंबराच्या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णू, देवी लक्ष्मी सोबतच श्री दत्त गुरूंचा सुद्धा निवास त्या झाडामध्ये असतो. तर या उंबराच्या झाडाला तुम्हाला प्रदक्षिणा पाच मारायच्या आहेत आणि तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची आहे. दिवा तुम्हाला तिथे अर्पण करायचा आहे आणि त्या झाडाचं एक पान जे आहे तर ते तुम्हाला तोडून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे पान जे आहे तर ते तुम्हाला तुमच्या घरी घेऊन यायचं आहे. आता खाली जर एखादं पान पडलेलं असेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकतात, पान नाही तोडलं तरी झाड चालेल. हे पान घरी आणल्यानंतर तुम्हाला आपण ज्या ठिकाणी शिवलिंगाचं पूजन आपल्या देवघरामध्ये केलेलं आहे तर तिथे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. म्हणजेच हरतालिकेचं पूजन आपण ज्या ठिकाणी केलेलं आहे ना तर तिथे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता जर तुम्ही हरतालिकेचं पूजन केलेलं नसेल घरामध्ये तर तुमच्या देवघरासमोर तुम्ही हा उपाय करू शकता. तर आता हे पान स्वच्छ धुवून घ्या, त्यानंतर पुसून घ्या. देवघरासमोर किंवा ज्या ठिकाणी पूजन केलेलं आहे तर तिथे तुम्हाला एक छान दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर हे पान जे आहे तर ते आपल्याला एका लाल कलरच्या कपड्यावरती ठेवायचं आहे आणि हळदीमध्ये तुम्हाला थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे आणि याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला त्याच उंबराच्या झाडाची थोडीशी मागची काडी असते बघा, तर ती तोडून आणायची आहे. आपली इच्छा आपल्याला त्या पानावरती लिहायची आहे. तुमची जी काही इच्छा असेल, धनप्राप्ती, लक्ष्मी प्राप्ती, कर्जमुक्ती संबंधीची जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला त्यावरती लिहायची आहे. एका शब्दामध्ये लिहायची. आता नोकरी तुम्हाला पाहिजे असेल तर नोकरी लिहा, धन पाहिजे असेल तर धनप्राप्ती लिहू शकता किंवा मग मुलांची प्रगती किंवा शत्रुशमन अशा तुमच्या ज्या काही इच्छा आहेत ना तर त्या इच्छा तुम्हाला त्यावरती लिहायची आहे. एका वेळेस एकच पान घ्यायचं आणि एकच इच्छा लिहायची आहे. त्यानंतर हे पान जे आहे तर ते आपल्या उजव्या हातावरती ठेवायचं. त्यानंतर त्यावरती डो डावा हात जो आहे तर तो ठेवायचा आणि डोळे बंद करून भगवान शिवशंकरांचं, माता पार्वतीचं स्मरण करायचं आणि तुम्हाला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातील जे काही दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी आहेत ना तर ते दूर करा अशी आपल्याला प्रार्थना करायची. आणि हे पान आपल्याला आपल्या देवघरामध्ये जे शिवलिंग आहे ना तर त्याच्यासमोर ठेवायचं आहे. आता जर तुमच्या देव तुम्ही पूजा केलेली असेल हरतालिकेची तर त्या वाळूच्या शिवलिंगासमोर तुम्हाला हे पान जे आहे तर ते ठेवायचं आहे. कुठेही ठेवू शकता, कोणत्याही साईडला ठेवू शकता, चालेल, काहीच अडचण नाही आहे. त्यानंतर आपल्याला तिथे बसून एकदा दारिद्र्यदहन शिवस्तोत्रमचं पठण करायचं आहे. त्यानंतर एकदा तुम्हाला द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्रमचं पठण करायचं आहे आणि एकदा तुम्हाला हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. या तीन सेवा तुम्हाला त्या ठिकाणी करायच्या आहे आणि त्यानंतर हे पान जे आहे तर ते असंच आपल्याला दिवसभर ठेवायचं आहे. संध्याकाळनंतर आपल्याला हे पान उचलायचं आहे आणि ज्या ठिकाणी आपण ज्या झाडाचं पान तोडून आणलेलं होतं ना तर त्या झाडापाशी हे पान घेऊन जायचं आहे आणि तिथे एक खड्डा करायचा आहे आणि त्या पा खड्ड्यामध्ये तुम्हाला हे पान जे आहे तर ते तिथे पुरायचं आहे. त्यावरनं थोडीशी माती टाकायची आणि त्यानंतर परत तुम्हाला तिथे प्रार्थना करून घरी यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे ना तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे, तुम्ही करून बघा, याचा नक्कीच तुम्हाला चांगला फायदा जो आहे तर तो बघायला मिळेल. घरातील सर्व दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी ज्या आहेत ना तर त्या दूर होतील आणि त्याचबरोबर भगवान विष्णूंची भरभरून कृपाही आपल्यावरती होईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.